आणि यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांची काही राजकीय प्रतिक्रिया येते, ती आपण पाहूया.
रस्त्यावर यायचं नाही. त्याचबरोबर जे पश्चिम उपनगरात येणार आहेत त्यातले काही मेट्रोने येतील, काही बसने येतील. बसने आले तर त्यांनी इन्कम टॅक्सच्या महर्षी कर्वे रोडने येऊन इन्कम टॅक्सच्या इमारतीसमोर उतरायचं आहे आणि तिथून आतल्या गल्लीतनं चालत मुंबई हॉस्पिटलला क्रॉस करून पुन्हा फॅशन स्ट्रीटवर यायचं आहे. म्हणजे दोन्ही बाजूने जे येतील आणि गाड्या त्यांनी पुढं नेऊन पार्क करायच्या आहेत. इकडं PD meadow रोडला न्यायचे आहेत, इकडे चर्चगेटच्या बाजूला नेऊन पुढं हुतात्मा चौकाकडनं पुन्हा त्याच रोडला येऊन पार्क करता येतील.
आपण
आता या सगळ्यासाठी वेळ ठरलेली आहे.
फॅशन स्ट्रीट, मेट्रो आणि महानगरपालिका, फॅशन स्ट्रीटवरला मेट्रो जंक्शन, मेट्रो जंक्शनवरला महापालिका.
मेट्रो जंक्शन हा एरिया आहे.
सांगितलं ना.
आणि QR code देतोय आपण.
हा, या संदर्भातला QR code सुद्धा आमच्याकडनं आमच्या सगळ्या येणाऱ्या मोर्चेकऱ्यांना दिला जाईल. तो पाहिला का त्यांना त्याचा रस्ता कळणार आहे. मोर्चाची वेळ घोषित करण्यात आलेली आहे, त्यानुसार मोर्चा येईल. ऊन पाऊस सगळंच आहे, पण काल आदरणीय उद्धवजींनी सुद्धा त्या डोम वरळीच्या NSCIच्या डोममध्ये सांगताना सांगितलं, पाऊस असो ऊन असो मोर्चा निघणार म्हणजे निघणार. आता आपण पाहताय की माझ्यासोबत Sachin Sawant काँग्रेसचे आहेत, Jitendra Awhad आहेत राष्ट्रवादीचे, रेड्डी आहेत, Bala Nandgaonkar आहेत, या सर्व पक्षाचे प्रतिनिधी जे आहेत, आमच्या शिवसेनेचे अनिल देसाई जे आहेत, इथं अनिल परब आहेत, मागे अभ्यंकर आहेत, गायकवाड आहेत, सगळी मंडळी आता बैठकीला होती आणि त्यानुसार आम्ही हे नियोजन आज केलेलं आहे. त्याला सर्वात आनंदाची गोष्ट की पोलिसांनी पूर्णपणे सहकार्य देण्याचं कबूल केलेलं आहे.
दुपारी 1 वाजता,
किती वाजता मोर्चा निघणार आहे आणि
1 वाजता दुपारी
दुपारी 1 वाजता.
QR
1ची वेळ घोषित झालेली आहे. साधारणपणे लोकांनी जमल्यानंतरच आम्ही निघू, पण 1ची वेळ दिली आहे.
म्हणजे लोकांनी 1 वाजेस्तोवर जमा व्हावं असा अपेक्षा आहे.
लोक हा
हे साधारण मोर्चा 2ला वगैरे सुरू होईल.
2-2.5 पर्यंत निघेल. भाषण महापालिकेच्या इमारतीच्या मुख्यालयासमोर माननीय आदित्यजींचा आपण जो मोर्चा काढला तिथंच आमचं व्यासपीठ आहे, पत्रकार संघाच्या समोर पुढे जरासं म्हणजे जो मध्ये आयलंड आहे तिथं ते आमचं व्यासपीठ असेल आणि त्या व्यासपीठावर तिथं मोर्चांना संबोधित केलं जाईल.
आणि ह्याच्यातलं एक महत्वाचं हे आहे की 4च्या आत मोर्चा संपवायचा, जेणेकरून मुंबईकरांना त्रास होणार नाही, हा आमचा मुख्य हेतू आहे. हा मुंबईकरांच्या हितासाठीच मोर्चा आहे, कारण का वोट चोरी ह्याच्यातनं लोकशाही मारली जाते, पण त्याचबरोबर कामावर येणारा मुंबईकर हा त्रस्त होता कामा नये. त्याच्यासाठी मोर्चाचं टायमिंगच असं ठेवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत मुंबईकर कामावरनं सुटण्याच्या आधी मोर्चाची लोकं बाहेर गेलेली असतात.
पोलिसांनी तुम्हाला काही सूचना दिल्या का की पालन करायला सांगितलं का पोलिसांनी?
तुम्ही QR code कशासाठी काढलाय? एक QR कोडच्या बाबतीत काय काढलं?
मुझे लगता है आज हमने मुंबई के पुलिस की जो आयुक्त साहब है देवेंद्र भारती साहब, और अन्य अधिकारियों के साथ मुलाकात की. हमारे साथ में कांग्रेस पार्टी के Sachin Sawant, Jitendra Awhad जी, राष्ट्रवादी के Bala Nandgaonkar जी, हमारे मनसे के प्रभाकर रेड्डी जी, प्रकाश रेड्डी जी, कम्युनिस्ट पार्टी के सभी पार्टियों के नेतागण यहाँ उपस्थित है. हमारे पार्टी के सांसद अनिल देसाई जी हैं, माजी मंत्री हमारे अनिल परब जी भी है, वहाँ हमारे अभ्यंकर जी हैं, ये सभी राखी जाधव देखिए अभी कभी खड़ी थी, ये सभी हाँ, ये सभी पार्टी के नेतागण यहाँ उपस्थित रहे. और आज उनसे जब मुलाकात की तो हमने वो बता दिया कि ये जो वोट चोरी गद्दी छोड़ हम लोग नारा दे रहे थे लोकसभा में, उसी नारे को लेकर अभी मुंबई महापालिका जिला परिषदों के चुनाव होने वाले हैं. उस चुनाव में हम लोग जब राज्य के आयुक्त चुनाव आयुक्त से मिले थे तो उन्होंने जब बताई असमर्थता कि जो बोगस वोटिंग उनके सामने लाने के बाद में भी वो उसके ऊपर क्या कार्रवाई करेंगे, वो तो आगे बढ़ रहे, तो उसकी प्रताड़ना करें, उसका निषेध करने के लिए हम सभी लोग, सभी पार्टी के नेतागण इकट्ठा कर हम लोग रैली निकाल रहे हैं. वो रैली हमारी मेट्रो सिनेमा के सामने से जो आगे से शुरू हो जाएगी, फैशन स्ट्रीट से शुरू हो जाएगी और महापालिका के मुख्यालय के सामने समाप्त होगी. सभी पार्टी के सभी नेतागण वही संबोधित करेंगे और जो मार्ग बताया है उसका QR code निकालकर हम सभी को बताएंगे, इस मार्ग से आपको आना है, इस मार्ग से जाना है और इस मार्ग पे गाड़ियां यहाँ रुकानी है. यहाँ हमारे जो उसमें जो आएंगे निषेध करने के लिए जो हमारे सारे कार्यकर्ता आएंगे वो यहाँ उतर जाएंगे, वहां से चलकर वो फैशन स्ट्रीट पर आकर फिर आ गए.
कोई एक बैनर और झंडा तले होगा या संयुक्त, जैसे कि आप लोग का संयुक्त मोर्चा है तो
सभी लोग दोपहर 1 बजे का समय घोषित किया हुआ है. बैनर अपने अपने झंडे लेके लोग आए, क्या है उसमें बताने कि हम सब एक है, 5 उंगलियां सब इकट्ठे आए हैं, और क्या है.
1 बजे का समय घोषित किया है, लेकिन हमारे लोगों से कहना है और सभी से कहना है कि 2-2:30 बजे के बीच में से मोर्चा शुरू हो जाएगा और किसी भी हालत में हम 4 बजे से पहले मोर्चा खत्म कर देंगे, क्योंकि किसी भी मुंबईकर को हमें तकलीफ नहीं देनी है. मोर्चा के वजह से मुंबईकर फंस गए, ऐसे कल आप जो न्यूज चलाने वाले हैं उसको हमको रोकना है, तो किसी भी हालत में हम मुंबईकरों को तकलीफ नहीं देने वाले हैं. हमारा मोर्चा शुरू हो जाए, हमारी उम्मीद है कि लोग आना शुरू कर देंगे 1 बजे तक, 2-2:30 बजे तक मोर्चा शुरू हो जाएगा, 1 घंटे में मोर्चा खत्म हो जाएगा, थोड़े बहुत भाषण होंगे और उसके बाद मोर्चा समाप्त हो जाएगा.
त्याच्यात एकच भर घालतो मी की मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामगार त्याच्यामध्ये सामील होतील आणि कामगार सुटण्याचा वेळ जरा 1च्या नंतर असतो, त्यामुळे त्यांना यायला 2-2:30 वाजणारच, पण प्रचंड प्रमाणात मोर्चा होईल आणि या मोर्चामध्ये सगळे डावे पक्ष याच्यामध्ये सहभागी होतील आणि मुंबईचे कामगार पण सहभागी होतील.
वाह, स्वागत है.
किती गर्दी अपेक्षित आहे आपल्याला? कारण सगळे विरोधी पक्ष मिळून मोर्चा काढतात.
परमेश्वर, अभी जब हमने सभी आता सगळ्या नेत्यांच्या सोबत बैठक झाली, मोर्चा को तो आप याद है, अभी तो रैली के लिए हम माननीय आयुक्त साहब से मिले हैं, पुलिस कमिश्नर से मिले हैं, उनके साथ में सारे अधिकारी गण थे, सभी ने सकारात्मक भूमिका ले ली, हमने कर दिया, उनको परमिशन मिला, ऐसे समझने की है.
देशा
किती?
पूर्ण देशामध्ये एक राग आहे, त्यामुळे मोर्चा प्रचंड मोठा होईल.
बोल, तुला काहीतरी विचारतो.
हा म्हणजे पक्षाचा मोर्चा असण्यापेक्षा हा लोकांचा मोर्चा असणार आहे, हा सत्याचा मोर्चा आहे. त्यामुळे मोर्चाला गर्दी किती होणार ही भविष्य सांगण्यासाठी आम्ही इथे उभे नाही. मोर्चाला लोक येणार, कार्यकर्ते येणारच, पण लोकांना आमचं मत चोरलं जात आहे, ह्या लोकांमध्ये पसरलेली अस्वस्थता आहे आणि ती अस्वस्थता तुम्हाला रस्त्यावर दिसेल.
लोकांचा राग.
आता मुंबई शहराचे आयुक्त आम्हाला भेटलेले आहेत, त्यांच्यासोबत त्यांचे सहआयुक्त भेटलेले आहेत, ट्रॅफिकचे अधिकारी पण सगळे भेटलेले आहेत. असं असताना परमिशनची मला वाटत नाही अडचण कुठली असावी, त्याच्यामुळे परमिशन मिळाल्यात जमाच आहे.
तुम्हाला परमिशनचं पत्र पाठवून देतो.
आणि सन्माननीय Arvind Sawant साहेब खासदार आणि आमचे मशील बंटींनी तुम्हाला माहिती दिलेली आव्हाड साहेबांनी, त्याप्रमाणे 1 वाजताची वेळ दिलेली आहे. फक्त आपल्या माध्यमातून मी मेट्रो कमिशनरांना विनंती करणार आहे की मेट्रोमध्ये आमची लोकं जी येतील त्यांची गैरसोय होणार नाही एवढी काळजी घ्यायला लागेल, कारण मेट्रोचे दरवाजे ऑटोमॅटिक बंद बिंद होतात, त्याची अडचण नाही यायला पाहिजे. त्यांनी दरवाजे जर उघडे ठेवले तर बरं पडेल, नाही तर गरज नसताना अडचण व्हायची आणि नाही ते घटना घडून जायची, असं होता कामा नये.
Sir, So previously we saw how the delegation